नव्या आयफोनची आतुरतेने वाट पाहणाऱ्यांसाठी मोठी बातमी. ॲपलने आपल्या आयफोन सेव्हन्टीन सिरीजचा भव्य लॉन्च इव्हेंट जाहीर केला आहे. भारतीय वेळेनुसार आज रात्री साडेदहा वाजता ॲपलचा आयफोन सेव्हन्टीन सिरीज लॉन्चिंगचा मोठा कार्यक्रम होणार आहे. या इव्हेंटमध्ये iPhone seventeen, iPhone seventeen Pro आणि iPhone seventeen Pro Max अशी तीन मॉडेल्स लॉन्च होणार आहेत. आयफोन सेव्हन्टीनमध्ये सहा पॉईंट सहा इंचाचा OLED display, A nineteen chip आणि अठ्ठेचाळीस मेगापिक्सलचा रिअर कॅमेरा मिळण्याची शक्यता आहे. यावेळी डिझाईन आणि स्पेसिफिकेशन्स आधीपेक्षा वेगळे असणार आहेत. अगदी आयफोन सेव्हन्टीन प्रो मॅक्समध्ये तब्बल पाच हजार एम एच बॅटरी मिळण्याचीही चर्चा आहे. तसेच ॲपल वॉच इलेव्हन आणि एअरपॉड्स प्रो थ्री सुद्धा या कार्यक्रमात लॉन्च होऊ शकतात. किमतीबाबत बोलायचं झालं तर आयफोन सेव्हन्टीनची सुरुवातीची किंमत अंदाजे एकोणनव्वद हजार नऊशे नव्वद रुपयांपासून सुरू होऊ शकते. आयफोन सेव्हन्टीन प्रोची किंमत एक लाख एकोणीस हजार नऊशे नव्वद रुपये असू शकते, तर आयफोन सेव्हन्टीन प्रो मॅक्ससाठी तब्बल एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे नव्वद रुपये मोजावे लागू शकतात. नव्या सिरीजच्या लॉन्चनंतर iPhone sixteen Pro, iPhone sixteen Pro Max आणि आयफोन फिफ्टीन प्लस बंद करण्याची शक्यता आहे. तर प्रेक्षक हो, तुम्हाला काय वाटतं आयफोन सेव्हन्टीन सिरीजच्या या नव्या फीचर्स आणि किमतीबाबत? तुम्ही हा नवा आयफोन खरेदी करणार का? तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये नक्की सांगा.